तेव्हा ज्ञान हे अनुभूतीशिवाय नाही, अनुभूती ही साधनेशिवाय नाही, साधना हे संस्काराशिवाय नाही आणि संस्कार गुरुशिवाय नाही. हे असं चक्र आहे हे सगळं. आणि ह्या चक्राचा खऱ्या अर्थाने त्याचा अर्थ समजणं, हे आता मी बोललेले शब्द समजले असते, पण खऱ्या अर्थाने ते समजणं हे संस्कार आहेत. स अनुभूती कशी असते की साधना वाढायला लागली तर कळलं असं वाटतं आपल्याला, आज कळलं कळलं, पण जे कळलेली गोष्ट व्यक्त करता येत नाही शब्दात ती अनुभूती. नाही तर प्रसंग अमुक घडलं तसं घडलं हे प्रसंग ही अनुभूती नसते, तो अनुभव असतो. अनुभव आणि अनुभूतीमधला हा फरक आहे. अनुभूती ही प्राप्त होण्यासाठी साधनेची आवश्यकता आहे. आणि मला असं वाटतं की आम्हाला आमच्या गुरुंनी ह्या साधनेपर्यंत आम्हाला नेलं, ह्याच्यात सर्व त्यांचं काही आहे आमच्या गुरूंचं. आणि त्यामुळे मला असं वाटतं आजच्या या गुरु पौर्णिमेच्या प्रसंगा निमित्ताने गुरूचं स्मरण केलं जाणं हे मला गरजेचं वाटतं. ते शब्दांनी करा नाही तर मनातून करा, स्मरण हे फार गरजेचं आहे. नागेशकर गुरुजींना मी चौऱ्याण्णव्या वर्षीसुद्धा कधी म्हातारं पाहिलंच नाही, असंच पाहिलं. ती जी ऊर्जा त्यांनी दिली तीच काम करते आज आमच्याकडून. ऊर्जा तीच काम करते. शेवटी संगीत कलेतून शिकवायचं कशासाठी? ऊर्जा प्राप्तीसाठी. ऊर्जा ऊर्जा वाजवण्यामध्ये जर धा ना ता बोलायला लागले तर ऊर्जा प्राप्त होते आणि ते महत्त्वाचं आहे मला असं वाटतं. ज्ञान हे वेगवेगळ्या स्तरावरती असतं. विद्या कधी संपत नाही, कुठल्याही व्यक्तीवरती कधी संपत नाही. विद्या अफाट आहे, ज्यांच्याकडून घ्याय घ्यावी तेवढी थोडी आहे अशी विद्या आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे गुरुचं महत्त्व सांगणारी गोष्ट आहे. गुरु विद्या देतो, तयार करतो, घडवतो, पण तरीसुद्धा त्याच्या पलीकडे जाऊन एक नजर देतो, सूक्ष्म नजर देतो आणि ती नजर संगीतामध्ये अतिशय महत्त्वाची आहे मला असं वाटतं. खूप बोललो मी, खूप बोलण्यासारखं आहे गुरुबद्दल तर काय आहे, जितकं बोलावं तेवढं कमी आहे. पण मला नेहमी असं वाटतं की गुरु हा ज्ञानी असावा लागतो, त्याच्यानंतर कसं शिकवावं हेही त्याला माहिती असावं, जे आमच्या गुरूंमध्ये आम्ही पाहिलं. आणि गुरुची इच्छाही पाहिजे शिकवण्याची. या तीन गोष्टी या तीन गोष्टीमधले knowledgeable, guru knowledgeable, how to teach आणि विलिंग टू टीच, याच्यातली एखादी गोष्ट जरी नसेल तरी गुरुपदाला जाऊ शकत नाही. तर असं गुरुचं महत्त्व आहे. मला असं वाटतं त्या सगळ्यांचं स्मरण करतोय आम्ही आजच्या दिवशी. धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद गुरुजी.
नमस्कार. आपणा सर्वांस नमस्कार आणि सगळ्यांना शुभेच्छा मनापासून. आज मला माझ्या गुरूंची आठवण येते. काल मी हेच सांगितलं की मी कर्नाटकचे माझे गुरु रामनाड ईश्वरनजी यांच्याकडे शिकायला सुरुवात केल्यानंतर त्यावेळेला अर्धी मात्रा मोजा मोजता येत नव्हती मला. तो काळ होता, सत्तरचा काळ होता. तीन तीन दहा तीन दहा तीन दहा तीन तीन दहा तीन दहा तीन दहा एक दोन तीन चार पाच सहा सात. तर ते म्हणाले सात मत घेऊ, साडेतीन घेऊ, एक दोन साडेतीन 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 एक साडेतीन एक साडेतीन एक दोन साडेतीन. हा लेसन पहिला त्यांनी शिकवला होता. आज त्याचे सगळीकडे वृक्ष झालेले आहे, सगळ्यांना सगळं सोपं झालं आहे. पण तो काळ असा होता की त्यांनी माझ्यावरती हे संस्कार केले आणि ते फक्त पुढच्या पिढीला मी प्रदान केले. कारण विद्या ही द्यायची असते, शास्त्र समजावाचं असतं, तंत्र शिकवायचं असतं आणि कला संस्कारित करायची असते. संगीताचे हे चार पिलर आहेत, शास्त्र, तंत्र, विद्या आणि कला. कला ही संस्कारित होते आणि संस्कार सर्वात सूक्ष्म असतात. तंत्र फार हल्ली इझी झालेले आहे, यूट्यूबवरती गेलात तर तुम्हाला कितीतरी लोकांच्या बंदिशी मिळतात, तंत्र मिळतं, मॅटर मिळतो, विद्या मिळते. मिळत काही नाही तर संस्कार मिळत नाही. आणि ते संस्कार इतके सूक्ष्म असतात की संस्कार हे दोन गोष्टींनी प्राप्त होतात. एक म्हणजे गुरुश्रवण आणि गुरु सहवास. या दोन गोष्टींनी संस्कार होतात. तुम्ही गुरूंच्या बरोबर नुसते राहिला, गुरु काय करतात, कसे गप शांत बसतात, कसे साधना करतात, कुठे बघतात, काय चाललेलं आहे, कसं जेवतात, हे सगळं ऑब्झर्वेशन केलं तर कितीतरी गोष्टी सोप्या होतात आणि कलेच्या मर्मापर्यंत पोहोचता येतं. संस्कार फक्त संगीत शिकवलं जात नाही, संगीत संस्कारित केलं जातं. धा ना ता जर त्याचे साऊंड कळले नाही, त्याचा स्वर कळला नाही, तर नादब्रह्मापर्यंत जाणार कसं संगीत? पखवाजामध्ये धा लागल्यानंतर नादब्रह्माची अनुभूती प्राप्त झाली पाहिजे, ती फार गरजेची गोष्ट आहे. त्यामुळे संगीताचा अनुभूतीशी संबंध आहे. बाहेरून गुरुंनी कितीही विद्या दिली तरी विद्या म्हणजे ज्ञान नाही. बघा, ज्ञान ही अशी गोष्ट आहे, ज्ञान बाहेरून कधीच येत नाही आतमध्ये. आत बाहेरून जे आत येतं ती इन्फॉर्मेशन येते, माहिती येते. आणि आपली जर साधना असेल तर आपल्याला वेगवेगळ्या तऱ्हेच्या अनुभूती प्राप्त होतात आणि त्या अनुभूतीतून ज्ञान प्राप्त होतं.